बुलढाणा जिल्ह्यातील राजकारणामध्ये सध्या एक कविता चर्चेचा विषय ठरली आहे. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी भ्रष्टाचाराच्या मागे लागताच झळा, विचित्रा म्हणे भाजपाकडे पळा अशा शब्दांमध्ये एक कविता सादर केली. या कवितेच्या माध्यमातून त्यांनी विरोधकांवर टीका केली आहे. या कवितेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी चित्रा वाघ यांच्या कवितेवर प्रतिक्रिया देताना भाजपच्या धोरणांवर आणि त्यांच्या पक्षांतरावर टीका केली आहे. सध्या या कवितेच्या आणि त्यावर दिलेल्या प्रत्युत्तराच्या चर्चेनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंग भरला आहे. अधिकृत वृत्तसंस्थांकडून या विषयावर अद्यापही सविस्तर माहिती उपलब्ध नाही, परंतु स्थानिक माध्यमांमध्ये या घडामोडींची सध्या चर्चा सुरू आहे.
भ्रष्टाचाराच्या मागे लागताच झळा, विचित्रा म्हणे भाजपकडे पळा. चौकशांच्या फेऱ्यात जेव्हा अडकतात ताई, दिल्लीच्या हुजरेगिरीची भारीच यांना घाई. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम, खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. सक्तीच्या हिंदीचा ठाकरेंनीच केला गेम. दोन वाघाच्या डरकाळीने फोडला यांना घाम, दोन वाघांच्या डरकाळीने फोडला यांना घाम. मंदिर बांधलं पण मनात नाही राम. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही, करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. बाई नुसता ऊर बडवेपणा करून भागत नाही. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा, मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. अरे शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा, शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा.